श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय 7 ओळ 1. श्री गणेशाय नम. जय जयजी निर्गुणा, जय जयजी सनातना, जय जयजी अघरणा, लोकपाला सर्वेशा. अर्थात श्री गणेशाला नमस्कार करून अध्यायाची सुरुवात होते. परमेश्वर निर्गुण, गुणापासून परे, सनातन, शाश्वत, पापहरण करणारा आणि सर्व लोकांचे रक्षण करणारा आहे, त्याला वंदन करतो. श्लोक दुसरा. अक्कलकोटी मालोजी नृपती, समर्थ ज्यांची भक्ती, स्वहस्ते सेवा नित्य करीती, जाणून येती परब्रह्म. अर्थात अक्कलकोटीचे राजा मालोजी राजे हे स्वामी समर्थांचे चरणी निष्ठावान भक्त होते. त्यांना परब्रह्म मानून ते स्वतःच्या हाताने सेवा करत. श्लोक तिसरा. वेदांत आवडे तयासी, श्रवण करीते दिवसेनिशी, हेरळीकारादिक शास्त्रांशी वेतने देऊन ठेविले. अर्थात राजाला वेदांतात रस होता. तो रात्रंदिवस वेदांताचे श्रवण करत असे. हेरळीकारासारख्या पंडितांना वेतन देऊन राजाने आपल्या जवळ ठेवले होते. श्लोक चौथा. त्या समय मुंबापुरी विष्णुबुवा ब्रह्मचारी, प्राकृत भाषण वेदांतावरी करुणिया लोक उपदेशिती. अर्थात त्या काळात मुंबईत विष्णुबुवा ब्रह्मचारी वेदांताचा प्रचार लोकभाषेत करत होते. श्लोक पाचवा. त्यासी आणावे अक्कलकोटी, हेतू उपजला नृपापोटी, बहुत करुणी खटपटी, बुवाशी शेवटी आणिले. अर्थात राजाच्या मनात विचार आला की विष्णुबुवांना अक्कलकोटला बोलावावे. खूप प्रयत्नांनी बुवा आले. श्लोक सहावा. रात्रदिन नृपमंदिरी वेदांत चर्चा ब्रह्मचारी, करीती तेणे अंतरी नृपती बहु सुखावे. अर्थात राजाच्या दरबारात दिवसरात्र वेदांत चर्चा सुरू झाली. बुवा मनापासून बोलत आणि त्यामुळे राजा आनंदित होई. श्लोक सातवा. ख्याती वाढली लोकात, स्तुती करीती जन समस्त, सदा चर्चा वेदांत राजगृही होतेसे. अर्थात विष्णुबुवांची ख्याती सर्वत्र पसरली. लोक त्यांची स्तुती करू लागले. राजवाड्यात सतत वेदांतावर चर्चा होई. श्लोक आठवा. एके दिवशी सहज तेथी ब्रह्मचारी दर्शना येती, श्रेष्ठजन सांगाती कित्येक होते त्यावेळी. अर्थात एका दिवशी बुवा सहज स्वामींच्या दर्शनासाठी आले होते. त्यावेळी काही श्रेष्ठ लोकही उपस्थित होते. श्री स्वामी समर्थ. श्लोक नववा. पाहावया येती जे लक्षण, ब्रह्मचारी करीती भाषण, काय वेदांत विषय काढून प्रश्न करीती स्वामीसी. अर्थात बुवा स्वामींची परीक्षा पाहू लागले. वेदांत विषय काढून त्यांनी स्वामींना काही प्रश्न विचारले. श्लोक दहावा. ब्रह्मपद तदाकार, काय केल्याने होय निर्धार, ऐसे ऐकून सत्वर यतिराज हसले. अर्थात ब्रह्मपद कसे प्राप्त होते असे विचारल्यावर स्वामी फक्त हसले. श्री स्वामी समर्थ. श्लोक 11वा. मुखे काही न बोलती, वारंवार हास्य करीती, पाहुणे याची विचित्र वृत्ती, बुवा म्हणती काय म्हणे. अर्थात स्वामी काही न बोलता हसत राहिले. हे पाहून बुवांच्या मनात शंका निर्माण झाली. श्लोक 12वा. हा तो वेडा संन्यासी, भुरळ पडली लोकांसी, लागले व्यर्थ भक्तीसी, याने ढोंग माजविले. अर्थात बुवा म्हणाले, हा संन्यासी वेडा आहे, लोकांना भुरळ घातलीये, ढोंग करून लोकांना फसवतो. श्लोक 13वा. तेथून निघाले ब्रह्मचारी, आले सत्वर बाहेरी, लोका बोलते हास्यतोरी, तुम्ही व्यर्थ फसला हो. अर्थात बुवा बाहेर आले आणि म्हणाले, हा स्वामी केवळ हसतो. अर्थात श्री स्वामी समर्थांना केवळ हसतो असे ते म्हणाले. तुम्ही त्याच्या भूल थापांना फसला आहात.
श्लोक 14वा. पाहुनी तुमचे अज्ञान यांचे वाढले ढोंग पूर्ण, वेदशास्त्रादिक ज्ञान याते काही असेना. अर्थात तुमच्या अज्ञानामुळे यांचे ढोंग वाढले आहे, यांना वेदशास्त्राचं खरं ज्ञान नाही, असे बुवा लोकांना म्हणाले. श्लोक 15वा. ऐसे ब्रह्मचारी बोलूनी पातले आपल्या स्वस्थानी, विकल्प पातला मनी स्वामींची तुच्छ मानती. अर्थात असं बोलून बुवा आपल्या निवासस्थानी गेले. स्वामींना कमी लेखून त्यांच्या मनात द्विधा निर्माण झाली. श्लोक 16वा. नित्यनेम सारून ब्रह्मचारी करीती शयन, जवळी पारशी दोघे जण तेही निद्रिस्त झाले. अर्थात बुवा विष्णुबुवा ब्रह्मचारी आपले नित्यनेम सारून झोपले. त्यांच्याजवळ दोन पारशी लोक झोपले होते, तेही झोपेत गेले.
श्लोक 17वा. निद्रा लागली बुवासी, लोटल्या काही निशी, एक स्वप्न तयासी चमत्कारिक पडलेसे. अर्थात बुवा झोपेत गेले आणि रात्रीच्या एका भागात त्यांना एक अद्भुत विलक्षण स्वप्न दिसले. श्लोक 18वा. आपल्या अंगावर वृश्चिक एकाएकी चढले असंख्य, महाविषारी त्यातून एक आपदंश आपणा करीतेसे. अर्थात स्वप्नात त्यांनी पाहिले की त्यांच्या अंगावर असंख्य विषारी विंचू चढले आणि त्यातला एक अतिविषारी विंचू त्यांना चावतो आहे.
श्लोक 19वा. ऐसे पाहुनी ब्रह्मचारी खडबडून उठले लवकरी, बोबडी पडले भयकरी, शब्द एक न बोलवे. अर्थात हे दृश्य पाहताच बुवा थरथर कापत उठले, धक्का बसून बोलणंही बंद झालं, शब्द फुटेनासे झाले. श्लोक 20वा. जवळी होते जे पारशी, जागृती आली तयासी, त्यांनी धरुनी बुवासी सावध केले त्यावेळी. अर्थात बुवाजवळ झोपलेले पारशी जागे झाले, त्यांनी बुवांना सावरले आणि शांत केले. श्लोक 21वा. मग स्वप्नींचा वृत्तांत त्यासी सांगती समस्त, म्हणती यात काय अर्थ, ऐसे स्वप्ने कैक पडती. अर्थात बुवांनी त्या पारशांना संपूर्ण स्वप्न सांगितले, पण त्यांनी त्याला फारसे महत्त्व न देता अशा स्वप्नांचा काही अर्थ नसतो असे म्हटले. श्लोक 22वा. असो दुसऱ्याच दिवशी बुवा आले स्वामीपाशी, पुसता मागील प्रश्नासी खदाखदा स्वामी हसले. अर्थात दुसऱ्याच दिवशी बुवा पुन्हा स्वामींना भेटायला आले. त्यांनी कालचा प्रश्न परत विचारला, त्यावर स्वामी हसले, पण आतून खोल भावनेने. श्लोक 23वा. मग काय बोलती यतीश्वर ब्रह्मपद तत्कार, होण्याविषयी अंतर तुझे जरी इच्छितेसी. अर्थात स्वामी म्हणाले, जर तुला खरोखर ब्रह्मपद मिळवायचं असेल तर त्यासाठी योग्य अंतःकरण लागते. श्लोक 24वा. तरी स्वप्ने देखुनी रुचिकासी, काय म्हणून भ्यालासी, जरी वृत्ता भय मानतोसी, मग ब्रह्मपद जाणसी कैसे. अर्थात स्वप्नातील विंचवापासूनही तुला भीती वाटते, तर मग तू निर्भय ब्रह्मपद कसं प्राप्त करशील. श्लोक 25वा. ब्रह्मपद होणे हे नव्हे सोपे बोलणे, यासी लागती कष्ट करणे, फुकट हाता न येईची. अर्थात स्वामी म्हणाले, ब्रह्मपद मिळवणं म्हणजे फक्त बोलण्याची गोष्ट नाही, त्यासाठी खूप कष्ट लागतात, हे सहज मिळणारी वस्तू नाही. श्लोक 26वा. बुवा परतली पटली खून, धरले तत्काळ स्वामीचरण, प्रेमाश्रूंनी भरले नयन, कंठ झाला सनद दीत. अर्थात बुवांना आता खरी ओळख पटली, त्यांनी तत्काळ स्वामींच्या चरणी शरणागती पत्करली, डोळे भरून आले, कंठ अडखळला. श्री स्वामी समर्थ.
श्लोक 27वा. त्या समयापासून भक्ती जडली स्वामीचरणी, अहंकार गेला गळूनी, ब्रह्मपदा योग्य झाली. अर्थात त्या क्षणापासून बुवा पुन्हा पूर्णपणे स्वामींचे भक्त बनले, अहंकार गळून पडला आणि ते ब्रह्मपदासाठी पात्र झाले.
श्लोक 28वा. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथासमन सदापुरुषोत भाविभक्त सप्तमोध्याय गूढा. अर्थात अशा प्रकारे हा स्वामीचरित्र सारामृत ग्रंथातील 7वा अध्याय पूर्ण होतो. यात विविध कथा आहेत ज्या भक्तांसाठी सदैव प्रेरणादायी ठरतात. श्री स्वामी समर्थ. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा व व्हॉट्सअप चॅनल जॉईन करा.